सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
पाथर्डी तालुक्यातील मिरी येथील नवदुर्गा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ झाला असून शनिवारी सायंकाळी मिरी परिसरातील शेकडो महिलांच्या उपस्थितीत मा शेरोवाली मातेची श्री आरती संपन्न झाली. मातेची आरती झाल्यानंतर सोमनाथ सादरे यांच्या वतीने भाविक भक्तांसाठी फराळाचे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच प्रतिष्ठानच्या वतीने फुगा फुगवण्याचे व लहान मुलांसाठी पासिंग बॉल अशा विविध खेळांची स्पर्धा घेण्यात परिसरातील महिलांनी व लहान मुलांनी सहभाग घेऊन स्पर्धेची रंगत वाढवली. या स्पर्धेमध्ये 5 महिला व 5 लहान बालकांना विजेतेपद देऊन नवदुर्गा प्रतिष्ठानच्या वतीने विजयी घोषित करून सन्मानित करण्यात आले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी उत्तर महाराष्ट्र चीफ ब्युरो इब्राहिम शेख, पाथर्डी.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.